सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या काही अक्षम्य चुका, या चुका झाल्या नसत्या तर आज संतोष देशमुख आपल्यात जिवंत असते. त्या चुका नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांनी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला 29 नोव्हेंबर 2024ला खंडणी मागितली. तेव्हा तक्रार दिली असती तर 6 डिसेंबरला कंपनीच्या कार्यालयात मस्साजोग इथे गोंधळ झाला नसता. तेव्हाही पोलिसांनी आरोपींवर कारवाई न करता चहापान केलं. कराडचं नाव गुन्ह्यात येण्यासाठीही 36 दिवसांचा वेळ लागला. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठीही सरकारने 73 दिवस उशीर केला. विष्णू चाटे यांनी 29 नोव्हेंबर 2024ला आवादाचे अधिकारी सुनील शिंदे यांना कॉल केला. चाटेच्या मोबाईलवरून कराड बोलला. त्याच दिवशी सुदर्शन घुलेने कार्यालयात जाऊन खंडणी मागितली, पण शिंदे यांनी नकार दिला. त्यानंतर 6 डिसेंबरला घुलेसह त्याची टोळी मस्साजोगला गेली. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सरपंच देशमुख यांना बोलवलं आणि पुढे घडायला नको होतं ते घडलं. या साऱ्या घटनाक्रमात अनेक चुका झाल्या, ज्या झाल्या नसत्या तर आज संतोष देशमुख आपल्यात जिवंत असते. तर जाणून घेऊया की कुठे आणि काय उशीर झाला. सगळ्यात पहिले 29 नोव्हेंबर 2024ला पहिल्यांदा खंडणी मागितली तेव्हा आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तक्रार दिली नाही. 6 डिसेंबर भांडण झाल्यानंतर पोलिसांनी अट्रॉसिटी कलम लावलं नाही. 9 डिसेंबर अपहरण झाल्यानंतर गुन्हा दाखल करून घ्यायला उशीर झाला. 10 डिसेंबर या प्रकरणात विष्णू चाटे याचं नाव घेण्यास उशीर झाला. 11 डिसेंबर वाल्मिक कराडसह इतरांवर खंडणीचा गुन्हा उशिरानं दाखल झाला. 31 डिसेंबर कराड सीआयडीला शरण गेला. 14 जानेवारी 2025ला उशिराने वाल्मिक कराडचा हत्या प्रकरणात समावेश असल्याचं समोर आलं. 4 मार्च 2025ला धनंजय मुंडे यांचा उशिराने मंत्रिपदाचा राजीनामा घेतला गेला. या काळात इतर काही महत्त्वाचे पुरावे विष्णू चाटे याच्या मोबाईलमध्ये होते, पण तो फरार असताना त्याने हा मोबाईल फेकून देत महत्त्वाचा पुरावा नष्ट केल्याचा दावा सीआयडीने दोषारोप पत्रात केलाय. जर का ही प्रक्रिया जलद गतीने घडली असती तर पुरावे नष्ट करता आले नसते, अशी शक्यता आता बोलून दाखवली जाते. दरम्यान मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे आणि अंगावर शहारे आणणारे कथित फोटो सोमवारी सोशल मीडियावरती व्हायरल झाले. त्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी सकाळीच मस्साजोगला जाऊन देशमुख कुटुंबाची भेट घेतली. यावेळी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय यांना जरांगे पाटील यांना पाहताच अश्रू अनावर झाले. जवळ येताच गळ्यात पडून ते धाय मोकलून रडले. आई रोज पाहते, तिच्याकडे जायची हिंमत होत नाहीये, असं म्हणत त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली.
तसंच आता आरोपींना फाशीच व्हायला हवी, तेव्हाच न्याय मिळेल अशी अपेक्षाही धनंजय यांनी व्यक्त केली. 2 वर्षांपासून यातील आरोपींविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना पोलिसांच्या नाकावर टिच्चून हे आरोपी राजरोस पोलिसांसोबत फिरत होते. आबादा कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली, त्याचवेळी या आरोपींच्या मुसक्या आवळल्या असत्या तर ही घटना घडलीच नसती. पोलिसांनी आरोपीचं लोकेशन तत्काळ घेतलं असतं तरी आरोपी लवकर सापडले असते. माझ्या भावाचा जीव वाचला असता. पोलिसांच्या अक्षम्य हयगईमुळेच ही घटना घडली असून त्यांनाही याची शिक्षा झाली पाहिजे. भावाला जसं तडफडून मारलं तसंच या सर्वांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आपली इच्छा आहे, असं संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख म्हणाले. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या चुकांमुळे हे झालं असा आरोप देशमुख कुटुंबाकडून केला जातोय. त्यामुळे या चुकांवरती आता चर्चा होऊ लागली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.